मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाला सुरुवात झालेली असून महाराष्ट्राच्या अनेक भागात हा पाऊस होतो आहे. मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये अगदी मुंबईपर्यंत पोहोचलं आहे. लातूर, नांदेड या भागात देखील मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आहे आणि कमी दाबाचं तीव्रते वाढलेली असून आता त्याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर झाले आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आज महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण सर्वदूर पावसाचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होईल. हे वातावरण एकोणतीस तारखेला देखील सर्वदूर महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातला जोर कमी होईल, मात्र कोकण, पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्रातही प्रभाव तीसला असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडे एकतीस तारखेला वातावरण सरकणं अपेक्षित आहे. विदर्भ, कोकण पावसाचा जोर वाढणं अपेक्षित आहे एक तारखेला. दोन तारखेला उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाची शक्यता आहे. तीन तारखेला कोकणात पावसाचा जोर असणं अपेक्षित आहे. चार तारखेला थोडं उत्तरेकडून महाराष्ट्रात पाऊस सरकणं अपेक्षित आहे. त्याचा प्रभाव पाच तारखेला देखील असण्याची शक्यता आहे महाराष्ट्रभर. सहा तारखेला मात्र हे वातावरण पुन्हा मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं सरकण्याची शक्यता राहील. या मॉडेलनुसार आपण महाराष्ट्रातील धावती पावसाळी परिस्थिती बघणार आहोत. कमी दाबाचं क्षेत्रच महाराष्ट्रात असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र पुढील काही दिवस असणं अपेक्षित आहे. चार तारखेपर्यंत जरी पावसाचा जोर कमी झाला तरी पाच तारखेपासून पुन्हा पावसाचा जोर वाढतोय. त्यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात जोरदार पाऊस होणार आहे. विशेष म्हणजे हा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस अपेक्षित आहे. मध्य प्रदेशमध्ये पाऊस अपेक्षित आहे. गुजरातमध्ये पाऊस अपेक्षित आहे आणि महाराष्ट्राच्या भारताच्या उत्तरेकडून देखील आणि पूर्वेकडून देखील पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. जवळपास अकरा तारखेपर्यंतचा अंदाज जरी आपण बघितला तरी विदर्भ आणि कोकण पावसाचा प्रभाव अधिक राहणं अपेक्षित आहे. कमी दाबाचं क्षेत्र हे महाराष्ट्रात आज पोहोचते आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये खास करून लातूर, धाराशिव, सोलापूर पूर्व, त्यानंतर बीड, अहिल्यानगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागात पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. याच भागात एकोणतीस तारखेला पाऊस असणार आहे. त्यामध्ये अकोला, बुलढाणा, जळगाव याही जिल्ह्यांचा समावेश होणं अपेक्षित आहे.
तीस तारखेला हा पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल, मात्र तरी देखील उत्तर महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यात आणि उत्तर मराठवाडा म्हणजे यामध्ये बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला या जिल्ह्याचाही समावेश असणार आहे. एकतीस तारखेला महाराष्ट्र उत्तरेकडून थोडं पावसाळी वातावरण राहील किंवा पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण राहील, परंतु पावसाचा जोर कमी होईल. एक तारखेला वातावरण केवळ पूर्व विदर्भात राहण्याची शक्यता आहे. दोन तारखेला पुन्हा स्थानिक वातावरण महाराष्ट्रात बदलण्याची शक्यता असून पुन्हा पावसाळी वातावरण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि कोकणात राहण्याची शक्यता आहे. तीन तारखेला पुन्हा पूर्व विदर्भाकडे पाऊस आहे. चार तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं वातावरण सरकणार आहे विदर्भाच्या. पाच तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणं अपेक्षित आहे. सहा तारखेला उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि उत्तर कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. सात तारखेला गुजरातवर हे वातावरण निघून जाणार आहे. पूर्व विदर्भात नवीन वातावरण शक्य आहे. आठ तारखेला विशेष वातावरण नाही. नऊ तारखेलाही पाऊस उघडलेला असेल. दहा तारखेलाही पाऊस उघडलेला असेल. अकरा तारखेलाही पाऊस उघडलेला असेल. नऊ तारखेपासून पुढे पावसाचा जोर कमी होईल. एक डिप्रेशनचा प्रभाव तयार होत असून त्याचा भूभागावर आल्यानंतर जोर कमी होईल. मात्र नांदेड, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, जालना, बुलढाणा, अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांच्या काही भागात पावसाचा जोर राहू शकतो. कोकणातही मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होणं अपेक्षित आहे. धुळे, नंदुरबारमध्येही पावसाचा जोर हा पाच, सहा, सातला असण्याची शक्यता आहे. डिप्रेशनचा प्रभाव नांदेड, लातूर, बीड या दिशेने सरकू लागला आहे. भूभागावर आल्यानंतर त्याचा प्रभाव तसा कमी होणार आहे. मात्र आज देखील महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं जोरदार पावसाची शक्यता आहे. आपण जर हा धावता अंदाज पुढे सातत्याने बघितला तर आज रात्री नांदेड, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा, जळगाव जिल्ह्यामध्ये याचा मोठा प्रभाव निर्माण होणार आहे आणि याचा प्रभाव उद्या देखील राहण्याची शक्यता या विभागामध्ये आहे. तीस तारखेपासून मात्र हे संपूर्ण वातावरण उत्तरेला सरकणं अपेक्षित आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पहिल्या कमी दाबाचा किंवा तीव्र कमी दाबाचा प्रभाव तीस तारखेपासून कमी होईल. तीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. एकतीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजेच उत्तर महाराष्ट्रात थोडा जळगाव जिल्ह्यामध्ये अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, विदर्भातील सर्व जिल्ह्यात पावसाची शक्यता एकतीस तारखेला आहे. एकतीस तारखेला मराठवाड्याच्याही काही भागात पाऊस होऊ शकतो. एक तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, कोकण हलकं पावसाळी वातावरण आहे. दोन तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर हे वातावरण मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात प्रभावी असणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात प्रभावी असणार आहे. तीन तारखेला पूर्व विदर्भात मोठा पाऊस होऊ शकतो. चार तारखेला वातावरण विदर्भाच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून सरकण्याची शक्यता आहे. पाच तारखेला उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर सहा तारखेला असणं अपेक्षित आहे. सात तारखेला विदर्भात पाऊस असणार आहे. आठ तारखेला थोडं विदर्भाच्या उत्तरेकडून पाऊस असणार आहे. नऊ तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हे कमी होत जाणं अपेक्षित आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील उघडीप ही नऊ तारखेनंतर होण्याची शक्यता आहे, परंतु हा दूरचा अंदाज आहे. कारण आपण असं बघितलेलं आहे की एक तारखेपासून पुढे पाऊस कमी दाखवला जात होता मॉडेलमध्ये, परंतु आता तो पाऊस दाखवला जातो. याचाच अर्थ असा होतो की पुढील वातावरण बदलत आहे. त्यामुळे आज जरी नऊ, दहा, अकराला पाऊस दाखवला जात नसला तरी एखादी नवी सिस्टम जर विकसित झाली.